अकोल्यातील सभेत भाजप आमदार नितेश राणे यांनी आता पोलिसांबद्दल एक वादग्रस्त विधान केलं असल्याचं कळतंय. तर पोलीस माझं काहीही बिघडवू शकत नाही, ते फक्त व्हिडिओ काढतील आणि बायकोला दाखवतील असं नितेश राणे म्हणाले. तर त्यांच्या या विधानावरून विरोधक कैचित पकडण्याची शक्यता आहे. नितेश राणे यांनी हे वादग्रस्त विधान आता केलेलं आहे. पोलिसांसंदर्भात त्यांनी हे विधान केलेलं आहे. पोलीस माझं काहीच बिघडवू शकत नाहीत असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.
काही कोण करू शकणार नाही मला. काय करून द्या या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही. काय करू.
समाजात तेढ निर्माण होईल अशी विधानं करू नये असं आवाहन अजित पवार गटाच्या अमोल मिटकरी यांनी नितेश राणे यांना केलं होतं. मिटकरी यांच्या आवाहनानंतर नितेश राणे यांनी त्यांना जोरदार उत्तर दिलं. मिटकरींनी मला फोन करावा, त्यांनी मी माझ्या त्यांना मी माझ्या भाषेत उत्तर देईल असा थेट इशारा नितेश राणे यांनी दिलाय.
खरं तर उद्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर ही दोन माणसं नेमकी अकोल्यात का येत आहेत हा एक पहिला प्रश्न आहे. त्याच्यामुळे ओवेसी असतील किंवा राणे असतील यांनी हिंदू आणि मुस्लिमांमध्ये वाद निर्माण करणारी वक्तव्य करू नये. जिल्हा शांत आहे, शांत होता, शांत राहू द्या. आणि परत या दोघांना माझी विनंती आहे की अकोला जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था बाधित होणार नाही याची दोघांनी पण काळजी घ्यावी.
हे जे म्हणतोय ना आपला अमोल, त्याला सांग मला फोन करून जरा हे सांग, मीडियामध्ये बोलायचं कमी कर. फोन केल्यानंतर मग माझ्या भाषेत उत्तर देईल. हा, हे जे कोण अमोल मिटकरी ते पण पहिले हिंदू आहेत, मग आमदार आहेत, मग राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता आहे. अरे बाबा, हिंदू मुस्लिम एकत्र आहे ना, मग आमच्या त्या शाहू कुटुंबियाला का बाहेर काढलं? त्याला घेऊन जाऊन बाजूबाजू जरा बघायला सांग त्याच्या अकोल्यामध्ये काय चाललंय. नुसतं एका घरामध्ये बसून पिटपीट करण्याचं काम कमी कर. माझा जुना माणूस आहे, मी सांगतो त्याला.